मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ना माझ्या सुनबाईचा आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, वाण द्यायचा कार्यक्रम आहे. तर माझ्या सुनबाईने काढलेली आहे रांगोळी. सगळ्यांचं स्वागत आहे. हे वाण देण्यासाठी आणलेलं आहे.
करून आणली आणि मग जेवलो, त्याच्यामुळे त्याला वेळ झाला.
या या आत या.
आल्या तेवढ्या.
या बसा की.
आत्ताच आले.
किती किलोमीटर लांब जाणार आहे सांगा मला आधी. आम्ही बाई.
हो, मामी आली, स्नेहल आली.
नाही अजून बुधवारी.
आणि तुम्ही 15 तारीख म्हटला की 21.
नाही. तोपर्यंत आम्हाला सुट्टी काढलं एक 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 खायच की बाई जरा जरा काय.
असं झालं व्हय. हा हा हा.
रांगोळी मस्तच काढले.
हम्म.
हा चालतोय ना हो?
खीर खीर करायला.
हा.
हा या, आवरलंय का वेळ आहे?
आवरलं काय वेळ आहे?
बघा की.
विचारायचं.
येऊन गेल्या म्हणायचं तुम्ही गेला गावाला.
नाही म्हटलं एकट्या आहे. होय काय?
बसा कुठं तर.
आत्या आल्या का?
साडी नाही.
आजी आणि आई विचारायला.
सुनाला साडी नाही आहे का?
काय कुंकुमाचं
काय म्हणल्या? साडी
म्हणजे मी आले
कशी घालायची असते?
ओढण्या आहेत ना.
तुला पण नाही, साडी घ्यायची नाही बघा अजिबात.
आपण दुकानात सांगायचं काय साड्याच बंद करा म्हणून सांगायचं.
नाही,
गावाला ठेवा. सरळ गाऊन घालून सांगायचं.
मी घेऊन देतो तुम्हाला, गावात गाऊन घालून जायचं.
साडी नेसायची नाही साडी अजिबात.
गाऊन घालून जायचं.
दिवाळीला बरं मोड.
उद्या
घालून पार घालशील.
गावात जायचं.
बरमुडे काय घालणार काय घालणार की?
हिरवी पण आहेच की हळदी कुंकवात गेल्यावर. तुम्ही आता बोललो राग आला असं इथं तर आपण लय टाकलं.
नाही, आता घरात येताना मला म्हणाल ती नावडी तर काही साड्या नेसत नाहीत म्हणून छान आणि आता
मग काय तर?
गेले.
म्हणूनच मी बी म्हणते, आमचं सोनाचं सोनाली कायम
गाऊन गाऊन पण आता पुढल्या
तर गेली की नाही, आली की
सांगून लावून द्यायचीस. नाही, सासवाच लावून द्यायचं.
होय. सासवाने लावून द्यायचं. आमच्या आणि मागे गेली.
साड्या याकडे त्या टिंगरे म्हणले. ते कोण आहे सासवा? मला वाटतं का सासवानी शिंदे सारखा बोल. हा?
उलट लय भारी.
होय.
सासूनेवाल्याने गोल नेसल्यावर.
चालतंय की. आम्हाला ते जमायला पाय पडायला.
कारण गाडी इतकी घाण होती, इतकी घाण होती ना, माझ्याकडनं काही निघली नसती ती गाडी.
माझा पण सेमच विषय झालेला. आम्ही कामाला सोडलेली. मी सांगायला
मगाच्याला हळदी कुंकू द्यायचे.
तेच की माझी एवढी घाण.
एकसारखं पाया पडून घेऊ द्यावा.
ते पुढचं आहे ना टोकाचं, ते सगळं असं घाण झालं.
मग ऑइल सील गेले की त्याचं.
गेलंय ना मग आता.
नाही, बसून द्यायचं, काय एवढा विषय, ऑइल सील बसून द्यायचं संध्याकाळी की.
साडीवरनं विषय कुठल्या कुठं गेला.
नाही, तुझा माझा नाही विषय. घ्यायचं नाही साडी, बघायचं नाही. नेसायचं साडी बघायचं नाही.
संत्याची गाडी.
साड्या तिजोरीत ठेवायला जागा नाही साड्या.
या अगोदर जाते, परत जायचं नेस.
नाही, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला तरी पण आपलं.
ते सांगायला दिसणे ना, पुढल्या वर्षी सावध राहावा. पहिला साड्या बघायच्या.
टी शर्ट बरमोडा.
तेवढं ऐकलंय.
घातल्यावर माझा पण काय नाही.
नाही, पाहुणा आला तेच, पै आला तेच, बाई आली.
पाहुण्याला पयात का लगेच काय करते घराच्या घरात?
काय?
पोरं बारकी आहेत.
होय.
पोरं मोठं झालं
आडवं झालं. खाली तर घालतंय.
इंदूरकरचं कीर्तन आहे का? तो काय सांगतोय बघा.
साड्या पडून
पहिला गाऊन शिवणारा माणूस गावाय पाहिजे.
आता अगस्त्यने आणि अगस्त्य.
पाया बिया पण नको, पाया बिया नको बाई.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
नाही, सकाळी कुंकुमार्चनला गेलेले, दुपारी आले. मी
हा हा हा.
आधीमध्ये दिसतंय का तुम्हाला? सकाळी 10 वाजता.
थांबा थांबा, नको विषय. गाऊनचा विषय झाला.
गणपती मग त्यांना म्हटलं कैवल्य आणि तो झोपला. हा, मग त्यामुळे नको म्हटलं. अगस्त्य तोंड
बरं आहे सॉरी.
अण्णा आणि पिसाळा मी आणि विचारतो. मी आता गेलो घरात सहज. मी म्हणलं कुठे हळी बी मारली नाही, म्हशी बी सोडल्या नाही, आता विचारा याय नाही अजून म्हणला. मग आम्ही हळदी कुकवाला नाही सांगत बसलो.
नाही पाणी आणले नाही आणि
हा.
काय केलंय? बोरनान केलंयस का काय?
नाही.
काका लागतात ना तुला आता, काकांची चांगली ओळख झाली आहे तुझी.
साडी छान मस्त आहे साडी.
आवडली का?
होय.
हं.
थांबा बाई, शूटिंग करायलाय?
होय होय.
थांबा एक मिनिट, ती कट करा मग. असू दे की.
असे करत नाही.
रुमाल वगैरे होता ना.
घेऊ दे की नवीन. परी दीदी, काय नाही, सुट्टी आज? पप्पा का परी?
बाबा घरात आहेत.